Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. एट स्टँडर्डचा एटीन नंबरच्या लेसनपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहे की ज्या लेसनचं नाव आहे इकोसिस्टीम. खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग लेसन आहे. तुमच्या पुस्तकामध्ये हा चार्ट दिलेला आहे की जो पेपरला हंड्रेड पर्सेंट पाच मार्काला विचारला जात असतो. हा चार्ट सगळ्यात I am P आहे. हा चार्ट सगळ्यांनी पाच वेळा तुमच्या वहीमध्ये न बघता काढायचा आहे आणि काढला की नाही जरा मला कॉमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आणि हाच फ्लो चार्ट तुम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये असं डिवायडेशन करून जर लिहिता आलं तर नक्की लिहायचं आहे. सो काय आहे हा eighteen point one flow chart, that is ecosystem. आपल्या हे इकोसिस्टीमचं डिवायडेशन कसं झालेलं आहे, इकोसिस्टीम कशी तयार झालेली आहे या याची माहिती सांगणारा हा फ्लो चार्ट आहे. आणि हा फ्लो चार्ट म्हणजेच ह्या हे तुमचा जो लेसन आहे ते लेसनचं सार आहे. मग ज्यावेळेस जसा जसा तुम्हाला मी लेसनचे पुढचे पुढचे टॉपिक शिकवणार आहे तुम्हाला हा फ्लो चार्ट अगदी डिटेलमध्ये छानपैकी समजून जाणार आहे. तर फ्लो चार्टमध्ये काय दिलेलं आहे चला समजून घेऊया. सगळ्यात पहिले इकोसिस्टीम दिलेली आहे. So student, ecosystem is divided into how many categories? That is in the two category. I already told you that is ecosystem is divided into two categories, abiotic factors and biotic factors. Abiotic means non living thing and biotic factors means living thing. So abiotic factors म्हणजे जे निर्जीव आहे, पहिले निर्जीवांचं बघूया. मग हे जे निर्जीव आहे त्यांचं परत डिवायडेशन कशामध्ये केलेलं आहे? Abiotic factors are divided into physical and chemical factor. Physical factor आहे आणि त्याच्यामध्ये काही केमिकल फॅक्टर आहे निर्जीवमध्ये. मग आता फिजिकल फॅक्टर कुठले आहे की जे आपल्या आसपास की जे रोज आपल्याला लागतात ते फिजिकल स्वरूपामध्ये अवेलेबल आहे. म्हणजे कुठले तुमचे बाळांनो, तुम्हाला हवा लागत असतं, हवेमधला आपण ऑक्सिजन घेत असतो. So air is a physical factor. Then next one is water. We need Uh, water for the drinking, so water is there, water vapor is there. Then minerals for different activities, we need new minerals, soil uh, for the growth and production, then sunlight for everything. Uh, so all these are the air, water, water vapor is there, minerals, soil, sunlight, all these are included in the physical factor, that is abiotic factor. Abiotic factor चे दोन टाईप समजले, फिजिकल आणि केमिकल. मग आता फिजिकलमध्ये सगळं जे हवा, पाणी वगैरे, माती हे सगळं लिहून टाकायचंय. केमिकल फॅक्टर्सचं जे आहे ते मात्र दोन याच्यामध्ये डिवायडेशन केलं आहे. एक इनऑर्गॅनिक फॅक्टर्स आहे, इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस आहे आणि एक ऑर्गॅनिक सबस्टन्स आहे. आता इनऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये सगळे जे गॅसेस, मिनरल्स वगैरे सगळे येणार आहे आणि ऑर्गॅनिक फॅक्टर्समध्ये ज्याच्यामध्ये कार्बन प्रेझेंट असतो, ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक सबस्टन्सेस, ऑर्गॅनिक केमिस्ट्री म्हणजे पण तुम्हाला माहिती आहे, ऑर्गॅनिक फॅक्टर्स म्हणजे ज्याच्यामध्ये कार्बन प्रेझेंट आहे त्याला आपण ऑर्गॅनिक सबस्टन्सेस किंवा ऑर्गॅनिक फॅक्टर्स बोलत असतो. मग आता पहिले सगळ्यात पहिले ह्या इनऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये सो तुम्हाला विचारलं which are the abiotic factors which are included in the inorganic substance or which are the inorganic substances.
Which are the inorganic substances included in the abiotic factor? मग कुठले इनऑर्गॅनिक फॅक्टर्स आहे असं विचारलं, सबस्टन्सेस आहे असं विचारलं तर तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. कुठले ऑर्गॅनिक सबस्टन्स आहे ते लिहिता आलं पाहिजे. फिजिकल कुठले आहे, केमिकल कुठले आहे सांगता आलं पाहिजे. फिजिकलमध्ये तुम्हाला सांगितलं air, water, sunlight, water vapour, then all these sunlight, minerals, all these are included in the physical. Now chemical is divided into inorganic and organic. इनऑर्गॅनिकमध्ये तुम्ही सगळे गॅस गॅसेस लिहिणार आहे, hydrogen, nitrogen, oxygen, calcium, iron, potassium, magnesium, then sodium, all these are included in inorganic substances. म्हणजे सगळे गॅसेस आणि मिनरल्स सगळे काय लिहायचे आहे तुम्ही त्याच्यामध्ये, जे मेटल्स आहेत ते, सोडियम पण मेटल आहे तुमचा, ठीक आहे, हे सगळं त्याच्यामध्ये लिहायचं आहे इनऑर्गॅनिक सबस्टन्स. आता ऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये ऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये काय लिहिणार आहात तुमचे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कशा कशामध्ये प्र कार्बन प्रेझेंट आहे. तुमचे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स, लिपिड्स या सगळ्यांमध्ये काय आहे तुमचा कार्बन प्रेझेंट आहे, म्हणजे हे ऑर्गॅनिक सबस्टन्स आहे. मग ऑर्गॅनिक सबस्टन्स लिहिणं सोपं आहे, carbohydrate, proteins, fats, vitamins, minerals हे सगळं तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये लिहिणार आहात. सो I think abiotic फॅक्टरचा flow chart तुम्हाला समजला आहे. तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा, ecosystem is divided into how many categories. Then my next question is, abiotic factors is divided into how many categories? Okay, then which are the physical factors? Then which uh, inorganic substances are included in abiotic factors? Then my next question is, which uh, organic substances are included in the abiotic factors? Clear everyone? या सगळ्या प्रश्नांची लिहा मला कॉमेंटमध्ये, म्हणजे तुम्हाला हा फ्लो चार्ट समजला की नाही हे पण क्लिअर होणार आहे. मग आता आपण अबायोटिक फॅक्टर्स हा फ्लो चार्ट एका साईडने समजून घेतला आहे. आता आपण बघणार आहोत बायोटिक फॅक्टर्स. मग आता हे जे बायोटिक फॅक्टर्स आहे हे बायोटिक फॅक्टर्स दोन कॅटेगरीजमध्ये, जे सजीव आहे, लिव्हिंग थिंग आहे, ते दोन कॅटेगरीमध्ये डिव्हाइड केले. एक म्हणजे प्लांट्स आणि एक म्हणजे ॲनिमल्स. मग प्लांट्सला तुम्ही काय म्हणणार सायन्सच्या भाषेमध्ये? ऑटोट्रॉफिक, जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात सूर्यप्रकाशाच्या मदतीने, त्याला ऑटोट्रॉफिक म्हणणार आहे. त्यांना सगळ्यांना ऑटोट्रॉफिकमध्ये टाकलं. आणि तुमचं जे हेट्रोट्रॉफिक आहे, जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही, ते आपल्या अन्नासाठी दुसऱ्यावरती डिपेंड राहतात. Hetero means other, depend on other for their nutrition, for the survival. हेट्रोट्रॉफिकचं मिनिंगच हे, hetero means other, trophic means for nutrition or for the living. Auto means self, trophic means self nutrition, स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. ऑटोट्रॉफिक सगळे प्लांट्स आहे आणि हेट्रोट्रॉफिक सगळे ॲनिमल्स आहे. मग आता आपण सगळं ऑटोट्रॉफिकचं डिवायडेशन बघूया. मग ऑटोट्रॉफिकमध्ये काय येणार आहे तुमचं? ऑटोट्रॉफिकमध्ये तुमचे सगळे प्रोड्युसर्स येणार आहे. प्रोड्युसर्स म्हणजे कोणते? प्लांट्स, हं, की जे ह्या जगाला काय करत असतात, सगळ्या प्रकारचं अन्न धान्य, सगळ्या गोष्टींचा फळं, भाजीपाला, तुमचा सावली देत असतात, लाकूड देत असतात, मेडिसिन देत असतात, काय देत नाही. अगदी त्या झाडांचा जन्म झाल्यापासून झाड तोडेपर्यंत त्याच्या प्रत्येक अवयवाचा आपण वापर करून घेत असतो आणि ते मरताना सुद्धा ते जे लाकूड आहे त्याचा सुद्धा यूज होत असतो. सो ऑटोट्रॉफिकमध्ये तुमचे सगळे प्रोड्युसर्स म्हणजे प्लांट्स येणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत हेट्रोट्रॉफिकचं डिवायडेशन. Then आपण बघणार आहोत heterotrophic. Heterotrophic are divided into consumers and the decomposers. मग आता कन्झ्युमर्समध्ये सगळे ॲनिमल्स येणार आहे. त्याच्यामध्ये परत थ्री टाईप्स आहे, primary consumer, secondary consumer and tertiary consumer. साध्या उदाहरणाद्वारे मी स्पष्ट करते की तुमचा जो ग्रास हॉपर आहे, ग्रास हॉपर काय खात असतो? गवत खात असतो. त्या ग्रास हॉपरला कोण खातो? तुमचा frog. So grasshopper is a primary consumer, प्राथमिक भक्षक आहे. तुमचा जो हरी ग्रास हॉपरला कोण खातो? फ्रॉग खातो. So frog is a secondary consumer, द्वितीय भक्षक आहे. आणि टर्शरी कन्झ्युमर तुमच्या फ्रॉगला कोण खातो? स्नेक खात असतो. So snake is a tertiary consumer. आता या स्नेकला पुढे ईगल वगैरे खात असतो किंवा त्या स्नेकला कोणीच खात नाही. सो तो स्नेक म्हातारा होतो, मरून जातो, त्याचं परत डिकम्पोजिशन होतं. डिकम्पोजिशन झाल्यानंतर त्याच्यामध्ये बॉडीमधले जे ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक सबस्टन्स आहे ते बाहेर पडतात, जमिनीतला मिळत असतात. जो जो कार्बन आहे त्याच्या बॉडीमधले जे कार्बनिक पदार्थ आहेत ते जमिनीला मिळतात आणि त्याच्यामध्ये परत प्लांट्स होतात. म्हणजे मातीतून जन्म होतो आणि मातीतच जाऊन आपण अशा पद्धतीने मिळत असतो. So primary consumer, secondary consumer आणि टर्शरी कन्झ्युमर. I think तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे हेट्रोट्रॉफिकमध्ये डिकम्पोजर्स, की जे आपल्या ह्या सजीव सृष्टीमध्ये खूप महत्त्वाचा रोल करत असतात, की ज्या ज्या डेड बॉडीज आहे, आता हे लायन लायन वगैरे टायगर आहे, हे टर्शरी कन्झ्युमर आहे की जे ज्यांना कोणी खात नाही किंवा मारत नाही, ते शेवटी त्यांचा मृत्यू होतो. मग त्यांच्या डेड बॉडीज आहे त्या डिकम्पोज होत. कोण करत असतं? तुमचे बॅक्टेरिया जे फंगी वगैरे आहे ते डिकम्पोज करत असतात आणि डिकम्पोज केल्यानंतर त्याच्यामधले जे कार्बोनिक मटेरियल आहे पुन्हा मातीत जाऊन मिळतं, त्याच्यात वनस्पती उगवतात आणि परत तुमचं हे जे चक्र आहे, हं, ही जे इकोसिस्टमचं जे चक्र आहे ते अशा पद्धतीने सुरू होत असतं. सो I think ते मला इकोसिस्टमचा हा जो फ्लो चार्ट आहे की जो फाय मार्क्ससाठी एक्झाममध्ये विचारला जात असतो तो समजला असेल. परत एकदा महत्त्वाचे प्रश्न मी तुम्हाला अबायोटिक फॅक्टर्सवरती विचारले होते. आता माझे महत्त्वाचे प्रश्न आहे बायोटिक फॅक्टरवरती की ज्याचा आन्सर तुम्ही मला लिहायचा आहे कमेंटमध्ये, म्हणजे हा लेसन तुम्हाला किती समजला हे माझ्या लक्षात येईल. So student, tell me how many ty in how many categories biotic factors are divided. Tell me which things are included in autotrophs. Then uh, tell me that is heterotrophs are divided into how many categories. Tell me their names. Then consumers are uh, how many types of consumers are there? Tell me the examples of primary consumer, secondary consumer and tertiary consumer. And decomposers, which are the decomposers? Tell me the uh, all these examples in the comment section. So I think तुम्हाला हा फ्लो चार्ट आणि हे सगळं छानपैकी क्लिअर झालं आहे. इकोसिस्टीम काय आहे, खूप इंटरेस्टिंग लेसन आहे. हा इंटरेस्टिंग लेसन चला समजून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामधले अजून काही इम्पॉर्टंट घटक. आता मी थांबते. व्हिडिओ कसा वाटला जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही लाईक, व्हिडिओ सगळेजण बघतात खूप सारे, पण लाईक करत नाही, तर फ्री ऑफ कॉस्ट आहे लाईक करणं आणि सबस्क्राईब करणं. सो सगळ्यांनी लाईक करत जा, म्हणजे माझा उत्साह वाढेल आणि मला मोटिवेशन मिळेल अजून व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्यासाठी. सो लाईक करा, शेअर करा, तुमच्या फ्रेंडसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.